माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी राजू सोनवणे आता आपल्यासोबत आहे. राजू, काँग्रेसच्या गोटात काय हालचाली बघायला मिळत आहेत या राजीनाम्यानंतर?
सौरभ, पाहतोय आपण अशोक चव्हाण यांनी सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे आणि लवकरच कधी प्रवेश करणार याबद्दलची सुद्धा जी आहे ती घोषणा आज संध्याकाळपर्यंत होण्याची दाट शक्यता आहे. मात्र फक्त अशोक चव्हाणच जाणार नाही तर इतर आमदार सुद्धा जे अशोक चव्हाणांचे समर्थक आमदार आहेत ते सुद्धा जाण्याची दाट शक्यता आहे. अशोक चव्हाण जाण्याच्या आधी म्हणजे याच्या आधी सुद्धा एक वर्षापूर्वी काँग्रेसचे जे काही आमदार गेले त्यातले अशोक चव्हाण यांचे समर्थक बऱ्यापैकी होते आणि आता पुन्हा एकदा अशोक चव्हाण यांच्यासोबत काही आमदार जे आहेत ते जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोण कोण आमदार अशोक चव्हाणांच्या सोबत जाऊ शकतात या संदर्भातली चाचपणी जी आहे ती काँग्रेसने करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर दुपारनंतर nana patole जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते दिल्लीमध्ये जातील, हायकमांडशी बोलतील आणि नेमके राज्यामध्ये काँग्रेसची काय परिस्थिती आहे, किती आमदार जाऊ शकतात किंवा काय नेमकं घडू शकतं याची संपूर्णपणे जी आहे ती माहिती हायकमांडला दिली जाईल आणि त्यानंतर दिल्लीतून पूर्णपणे याची सूत्र जी आहे ती हलणार आहेत. मात्र आता तरी नेमकं कोण कोण आमदार त्यांच्यासोबत आहे याची चाचपणी काँग्रेसकडनं केली जाते, कारण अनेक आमदार हे अशोक चव्हाणांसोबत जाऊ शकतात अशा प्रकारची जी आहे ती वर्त वर्तवली जाते. कारण आपण पाहिलेलं आहे की ज्यावेळेस विधानसभा अध्यक्ष निवडीचा विषय होता त्यावेळेस आपण पाहिलेलं आहे की अशोक चव्हाण यांच्यासह अनेक आमदार जे आहेत ते गैरहजर राहिलेले होते. मात्र हे सारवासारव करत असताना कुठेतरी आम्हाला उशीर झाला पोहोचायला अशा प्रकारचं जे आहे ते बोललं गेलेलं होतं.
ठीक आहे ठीक आहे राजू, थोडंसं थांबवतो.
मात्र आता.
एक मोठी बातमी आणखी, आज केवळ अशोक चव्हाण यांनीच राजीनामा दिला आहे अशी माहिती विधिमंडळ.